नमस्कार. मी आज स्वातंत्र्यदेवीची विनवणी या कवितेच्या काही कडव्यांचे रसग्रहण करण्याचा प्रयत्न करणार आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये दैनिक सकाळ या वृत्तपत्रात ही कविता प्रसिद्ध झाली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पन्नास वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी अमृत महोत्सवाच्या निमित्ताने कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांनी ही कविता लिहिली. यात त्यांनी स्वातंत्र्य देवीचे रूपक घेतले आहे. स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्ष झाली, पण आपण नुसता तो उत्सव म्हणून साजरा करतो. म्हणावी तशी देशाची प्रगती आजही होत नाही आहे. अजून खूप गोष्टी करणे बाकी आहे. सन्मार्गाने देशाचा विकास केला पाहिजे हे या कवितेद्वारे कवीला सुचवायचे आहे. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करुनी पूजन घुबडाचे व्रत वरू नका. जुनाट पाने गळुनी पालवी नवी फुटे हे ध्यानी धरा, एकविसावे शतक समोरी सोळ्या सोळाव्यास्तव रडू नका. पहिल्या काही कडव्यात कवी म्हणतात, स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्ष झाली, तुम्हाला सूर्याच्या कुलाचा वारसा मिळाला हे विसरू नका. अशा मला काय करायचं आहे, मी आहे तिथे बरं आहे, अशा अंधाररूपी विचारात रडू नका. जुन्या रूढी आणि परंपरांना कवटाळून बसू नका. त्यांना मागे टाकून एकविसाव्या शतकात नव्या विचाराने मार्गक्रमण करा आणि काळाबरोबर बदलायला शिका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगूनी सुटू नका. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुफा, मेजा खालुनी मेजा वरुनी द्रव्य कुणाचे लुटू नका. बोथट पुतळे पतापतावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा वांज गोडवे गाऊ नका. नुसता फुकटचा पगार न खाता आपले काम प्रामाणिकपणे करा. मी त्याला सांगितलंय तो बघून घेईल असे बोलून काम टाळू नका. सरकारी कचेऱ्या जनहितासाठी असतात, तेथे लाच खाऊन काम करू नका. आपल्या देशातील थोर पुरुषांच्या पुतळ्याला हार घालून त्यांचे गोडवे न गाता त्यांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करा. प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिव्या दिव्याने पेटतसे, इथे भ्रष्टता तिथे नष्टता शंख पोकळ फुंकू नका. थोर गरीबा गोर गोर गरीबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका. गुणीजनांवर जळू नका, उणे कुणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरू नका. मीच विनवते हात जोडुनी वाट वाकडी धरू नका. कवी म्हणतात, जिथे भ्रष्टता असते तिथे नष्टता नक्कीच असते, कारण विजय हा नेहमी सत्याचाच होतो.
गोरगरिबांना त्रास देऊ नका, कुणाचे काही फुकट घेऊ नका, कुणाच्या उण्या दुण्यावरती बोट ठेवू नका, सगळ्यांशी चांगले वागा, अशी वारंवार स्वातंत्र्यता देवी आपल्याला विनवणी करत आहे. परभाषेतही वा पारंगत ज्ञानसाधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचा दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. तरुणाईचे बळदेशाचे जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटारगंगा त्यात तयाला क्षाळू नका. सुजन असा पण कुजन माजता, हत्यार हातामध्ये धरा, सौजन्याच्या बुरख्याखाली शेपूट घालून पळू नका. या कडव्यातून कवी सुचवतात, दुसऱ्या भाषा शिका, उच्च शिक्षण घ्या, पण आपल्या भाषेला आपल्या देशाला विसरू नका. आपली संस्कृती जपा आणि देशाच्या उन्नतीसाठी काम करा. आपले काम स्वच्छपणे करा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, स्वतःचे आयुष्य वाईट मार्गाने न घालवता देशहिताचे काम करा, कारण तर आपण सगळे जे तरुण मंडळी आहात ते देशाची ताकद आहात. समान मानव माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका. दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका. नास्तिक अस्तिक असता कोणी माणुसकीतच देव पहा, उच्च नीच हा भेद घृणास्पद उकिरड्यात त्या कुजू नका. माणूस म्हणजे पशु नसे हे ज्याच्या हृदयात ठसे, तोच नर नारायण असे, तोच नर नारायण असे. लाख लाख जन माझ्यासाठी जळली मेली विसरू नका, मीच विनवते हात जोडूनी, वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका. शेवटच्या कडव्यातून कवी म्हणतात, कायदा करा पण जातीयतामध्ये आणू नका. स्त्रीला समानतेचा दर्जा द्या, तिच्या अस्मितेला धक्का देऊ नका. माणसाशी माणसाप्रमाणे वागा. हे सगळे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्ही देव माणूस बनाल. देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी लाखो लोकांनी बलिदान दिले, ते खूप कष्टाने प्रयत्नाने हा देश स्वतंत्र झाला हे विसरू नका व हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी वाकडी वाट न धरता सद्मार्गाने चाला, असे स्वातंत्र्य देवी वारंवार हात जोडून आपल्याला विनवत आहे. ही कविता मनाला खूप खूप भावते, कारण ह्यातून कुसुमाग्रजांनी दिलेला संदेश हृदयाला जाऊन भिडतो. खूपच महत्त्वाचा संदेश कवींनी यातून दिला आहे. धन्यवाद. मला ही संधी दिल्याबद्दल कलाभिषेक परिवाराचे मी धन्यवाद मानते.